क्रांतीज्योती सावित्रीआईचे स्मारक व्हावे यासाठी सावित्रीच्या लेकींनी दिले मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. ज्यांनी महिलांसाठी शिक्षणाची दारे उघडली, स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ केली त्या क्रांतीज्योती सावित्रीआईचे स्मारक धरणगाव शहराच्या प्रवेश करतेवेळीच व्हावे यासाठी धरणगाव शहरातील महिलांनी आज मुख्याधिकाऱ्यांची भेट घेऊन निवेदन दिले. सदर निवेदनात धरणगाव jalgaon रस्त्यावरील विविध कार्यकारिणी सहकारी सोसायटीजवळ स्वर्गवासी यादवराव अण्णांच्या इमारती समोरील मोकळ्या जागेत भव्य दिव्य स्मारक उभारण्यात यावे अशी विनंती करण्यात आली. निवेदन देतेवेळी सौ संगीताताई संजय महाजन, सौ पुष्पाताई ज्ञानेश्वर महाजन, सौ उषाताई गुलाबराव वाघ, सौ सुरेखाताई विजय महाजन, सौ अंजलीताई भानुदास विसावे, सौ कल्पनाताई विलास महाजन, सौ संगीताताई चंदन पाटील, सौ मनीषाताई कैलास माळी, सौ प्रमिलाताई मधुकर रोकडे, सौ सरलाताई सुरेश सावकारे, सौ संगीताताई विनोद माळी, सौ संगीताताई देवालाल माळी, सौ भारतीताई हेमंत चौधरी, सौ सुनीताताई संतोष लिंडायत, सौ कविताताई रमेश महाजन, सौ उषाताई मनोज चौधरी, सौ रीटाताई भागवत आदी उपस्थित होते. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव, jalgaon.
आज धरणगाव शहरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक व्हावं यासाठी आम्ही सर्व महिला जमलेल्या आहेत. आणि ते स्मारकाचं ठिकाण आहे सोसायटीजवळ, स्वर्गीय यादवराव अण्णा यांच्या घरासमोर इमारतीजवळ हे स्मारक व्हावे.
साहेबांनी काय आश्वासन दिलंय का तुम्हाला काही?
साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की आम्ही ते पूर्णपणे लक्षात घेऊ असं करू.
समोर उपस्थित आहोत. भारताच्या सामाजिक, शैक्षणिक आणि स्त्रीमुक्ती चळवळीतील अग्रणी व्यक्तिमत्व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आमच्या या धरणगाव नगरीत व्हावं या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. सावित्रीबाई फुले या केवळ भारतातील पहिल्या महिला शिक्षिका नाही, तर त्या दलित महिला आणि शोषित घटकांसाठी एक स्वातंत्र्य चळवळीचे पूजनीय प्रेरणास्थान आहे. आपल्या पती ज्योतिबाराव फुले यांच्यासोबत मिळून मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणाऱ्या, जातीभेद व स्त्रीभेदाविरुद्ध लढणाऱ्या या आपल्या पहिल्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा गौरव आपण त्यांच्या कार्याची आठवण ठेवून करत असतो, त्यांचे गौरवगीतही गात असतो, पण त्यांच्या कार्याचा दृश्य स्मारक स्वरूपात ठसा आपल्या पिढीला कळावा यासाठी आपण हे ठोस पाऊल उचलले पाहिजे आणि यासाठीच आम्ही हे निवेदन देण्यात आलेलो आहोत. हे स्मारक केवळ एका पुतळा किंवा इमारत न राहता ते सामाजिक समतेचा आणि स्त्री शक्तीचं प्रतीक ठरेल अशी आमची भावना आहे. आपण याबाबत सकारात्मक निर्णय अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेला आहेच आणि धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
Loknayak News.